कुठला होय?
इथलाच आहे, लव्यातला.
लोहा बैल बाजारमध्ये बघून घ्या मित्रांनो, आज जवळपास 1 एप्रिल 2025 रोजीच्या बाजारच्या भाग एकला सुरू करत असताना हरणा गोरा आहे. दाताला बघून घ्या, मोठ्या मापामध्ये आहे, 5 फूट हाईटमध्ये आलाय दाताला.
आले.
हां, दाताला कडदाताला जुडक असलेला आहे हरणा गोरा. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली दादा याची?
1,05,000.
1,05,000 रुपये सांगायले. सोडा बरं त्याला. 1,05,000 म्हणाले.
एकाची आहे.
या एकट्याचे.
हरण्याची, हरण्याची. हां.
लई होतात की मामा.
ते होताच.
हां.
गोर बघा की कसं आहे.
नाकाडी बघा की त्याचे दात बाहेर दिसाले.
हा, इकडे
बघा, फिरून आणा.
बैल आमच्या ह्यात नाही हो.
एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये असलेलं आहे, फक्त नाकाडी वर चढून आहे. मामा, काय होईल फायनल याची?
95ला का आली बस.
95ला देणार.
हा?
चला, तुमचा माल होय, तुम्ही सांगा होय. यायची काय सांगितले?
एक 2.10.
2,10,000 रुपये म्हणाले. लाल कंधार मध्ये. दाताला?
चार चार.
चार चार दात हात. कुठली जोडी आहे?
लोह्याची, लोह्याची.
लयाची जोड. पण नाव काय तुमचं?
पांडुरंग पवार.
पांडुरंग पवार यांची जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. 2,10,000 रुपये म्हणाले, चार चार दाताला, 5 फूटच्या वर हाईट आहे याची. सोडून दाखवता का?
सोडा, सोडा. हां, दाखवा की. इकडनं दाखवा काय.
पांडुरंग पवार, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9730314965.
9730314965. बरं, आता काय किंमत होईल चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला त्या तांबड्याची?
देऊ 2 लाखाला.
2 लाखाला देणार. कमी नाही होत काय त्याच्यात?
आणखी आले तर गिऱ्हाईक आले, देऊ तुमच्या मला हा.
बर. तिथं गाडीवर बसून सांगायचं म्हणा.
सोडा. हा, करू कमी जास्त काय.
हा, द्यावाच लागते. आणा आणा, वापस आणा. नाही, चांगले आहेत वासरं, चांगले आहेत. त्याला काय बघायचं. कामाचे पक्के आहेत मग?
पक्के, पक्के.
माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा काही नाही,
काहीच नाही, काहीच
लावून लावून तुम्हाला कामाला बस.
खात्रीशीर राहत.
आता त्याचं बघा.
दादा, कुठली आहे जोडी?
हे धर्मापूर.
धर्मापुरीच्या गंगाधर शक्तिमानची. <laughs> दाताला?
दाताला हे दोन आहे, चार.
दोन दात, चार दात. काय किंमत ठेवली याची?
किंमत 1.85.
1,85,000 रुपये सांगायले. सोडा बरं.
इकूत नका, घरी ठेवा की एक लाख ना काय जोडी घरी. धर्मापुरीचे गंगाधर मामाच्या हात बघून घ्या. चार दात दोन दात मध्ये लई पक्क बांधले हो, चटकून सुटायसारखं बांधीचा. दावणीला ढोर म्हणलं की असे चटकून सुटा जोडी, इतका वेळ म्हणलं जमना. बघून घ्या, पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेली जोडी आहे मित्रांनो. आणा वापस. थोडं उंचीमध्ये थोडा फरक आहे काय?
काही नाही, 20-19 हात आहे जोडीमध्ये.
हा, थोडाफार फरक आहे उंचीमध्ये. कामाचे पक्के.
माझी एकदम गॅरंटी.
बर बर. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेले, उंचीमध्ये थोडं पलीकडं हाईटला उंच आहे. दादा मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673.
05.
05.
7941.
7941. हे कुठले होत मामा?
हे आहेत बघा कुरुळा रामानायक तांडा.
रामनाईक तांड्याचे होत, कुरुळ्याच्या जवळचे.
तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघतो, लाईक करतो तुम्हाला.
करा करा. काय दाताला हे?
दाताला आदत आहेत.
अवदात हात, रंगारूपाला सारखेच हात मित्रांनो. बघून घ्या, कपाळाला चंद्री हात, काळ्या बांड्या कलर मध्ये. सोडून दाखवा मग. किंमत काय ठेवली भया?
1.15.
1.15. दाताला दोन्ही बी कामाला पक्के.
दाताला आदत. कामाला पक्के उभा राहून
तंड्यावरले म्हणल्यावर बघायचं काम नाही, तंड्यावरले खास राहतात कामाला. काळ्या बांड्या कलर मध्ये अवजात मध्ये हात, 5 फुटाच्या जवळ हाईट असलेले हात. आण भया, उभं कर. माऱ्या बसा घुऱ्या झुल्या बाराबट्टा सगळी गॅरंटी देणार.
सगळी गॅरंटी.
काय होईल फायनल किंमत?
फायनल 1 लाख.
1 लाखाला देणार. मोबाईल नंबर सांगा.
916819.
916819.
9776.
9776. चॅनलच्या सचिन पवार यांचे हात गोरे, रामनाईक तांड्यावरले.
सचिन पवार.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
नाही नाही, फिक्स.
हो
1.15 सांगायचे, 1 लाख पर्यंत देऊन टाकायचे.
ठीक आहे ठीक आहे. 1 लाख रुपयापर्यंत देणार म्हणजे बांध भैया. दादा या जोडीची काय किंमत सांगितली?
2.5.
2 लाख 5. दाताला?
तर 6-6.
दाताला 6 दात असलेले बैल आहेत मित्रांनो, कामाच्या खात्रीचे.
कामाची खात्री.
2,05,000 रुपये किंमत सांगालेत. काय होईल फायनल
ते सुद्धा काय नाही.
सांगा की.
फायनल त्याची 170.
1,70,000 द्यायचे. 2,05,000 रुपये सांगितलेत. बघून घ्या मित्रांनो. यायची काय ठेवली किंमत?
2.5 लाख.
2,50,000, 2.5 लाख रुपये.
2.5 लाख.
यायचे यायचे दादा 3,11,000 सांगितले.
हां,
पोलीस वाडीचे.
2.5 लाख म्हणाले तर 3 लाख 11 हजार.
2.5 लाख नाही हो, 3,11,000.
काय बाजार खरेदी करता काय सगळ्या?
गोरे बी आहेत बाजारात, गोरे नाहीत म्हणलो बाजारात.
हात हात चांगले हात, गोरेला काही नाही.
हा, चार चार दात गोरे आहेत म्हणलो.
हां, द्यायचे कसे?
हा, द्यायचे 2.51ला द्यायचे.
द्यायचे कसे?
ते पोरांनी तुम्हाला द्यायचाच भाव चांगला आहे.
2 लाख 51ला, 2,51,000ला द्यायचेच म्हणाले तर चार दात हात आहे.
हो.
भया सोडून जा की बरं.
सोड गोरे. तालुक्यात बी गोरे नाही तर दवा तालुक्यात ह्या मुकाबल्याचे गोरे.
बघू दादा, सोड्यावर कळेल की.
सोडा पोरं गोरे. ये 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 ये.
चार दात मध्ये हात मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्यात एकदम मजबूत मोठ्या मापामध्ये आहेत.
गोरे म्हणजे गोरे आहेत. जमाना बांधव.
कपडे कोणाचे? आबा बाबा, हे इकडे बघून घ्या मित्रांनो, चार दात मध्ये एकदम पुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असले तंदुरुस्त जोड आहे.
इकडे होते साहेब.
बांध घ्या, जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे. लोहा बैल बाजारमधील चार दातला, चार दात मधला टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. कधी द्यायचे मालक फायनल?
म्हणून तुम्हाला 2.51 फायनल.
2.51ला फायनल द्यायचे काय? चला, यायचे काय सांगितले?
2.5 लाख.
2.5 लाख.
द्यायचे
पैसे आणलो तुमच्या काय बैल
द्यायचे 2.11ला.
2,11,000ला फायनल द्यायचे म्हणाले. 2.5 लाख रुपये सांगायले. हे दाताला कशात भ्या?
ते
ते सास आहेत.
सहा सहा चार. कोणता आहे चार?
अलीकडला चार आहे.
अलीकडा चार, पलीकडा सहा दात आहे. एकदम टॉप क्वालिटी जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
काहीच नाही नको, गोरे चांगले आहेत, गरीब आहे का माल डावार आहे ना इथं.
हे जे इकले का हे?
हा.
हो, इकले हो.
इकडं दिले
हो, इकडे.
1.11ला.
1.11ला झालं. ए भाई इकडे. हे जे काय सांगितले दादा?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगायले. दाताला द्यायचे केवढ्याला हे?
दादाला सहा सहा. 1.30ला.
1.30ला द्यायचे म्हणाले. हे हरण्याचे
अरे 90.
90 सांगितले, द्यायच्या केवढ्याला?
70ला.
70ला द्यायचं. थोडं चाय आहे का खांद्याला?
नाही, सहा 90 ते कोंबडे घातल्या गाडी घातली.
घासलंय. बर, 70ला द्यायचं आहे.
हो, ते नव्वद.
नवा बघून घ्या, पाठीमागून जोड्या संपूर्ण दावण पाठीमागून दाखवतो. पिराजी पोले यांची दावण आहे मित्रांनो, पोलीसवाडीच्या सरपंचाची, बघून घ्या.
कामाला
मोबाईल नंबर सांग.
9373.
9373.
72.
72.
2762.
2762. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जोड्यामध्ये कमी रमी करून देणार ना? ठीक आहे. कलरमध्ये अवदात गोरे हात. मामा, किती किती महिन्याचे वासर आहेत?
15-15 महिने.
15-15 महिन्याचे. काय किंमत ठेवली?
याची 1 लाख.
लाख रुपये म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये हात. कामाला झुपलेत कशाला?
नाही, आता लावायचं थोडं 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 लावायचं, चालू करून चालू करून लावायला.
लावले नाहीत अजून पक्के?
हा.
मामा, थोडी किंमत थोडी जास्त वाटाली मामा.
शिकवाल्या. तर करू की.
कमी करणार. काय होईल फायनल? काय होईल फायनल?
फायनल?
हा.
85.
85ला देऊत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये एकदम अवदातमध्ये टॉप क्वालिटीचे गोरे हात आहेत. बघून घ्या. मामा, 4 फुटाच्या जवळ हात हाईटला. मोबाईल नंबर सांगा.
8432.
8432.
47.
47.
3382.
3382. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार?
हो.
हां, ठीक आहे. जोडी?
हुलेवाडीची.
फुलायवाडीचे हो. दाताला?
चार चार.
चार चार. काय किंमत ठेवली?
1.90.
1.9.
1,90,000 सांगायचे, द्यायचे?
द्यायची 1.75ला.
1,75,000ला फायनल द्यायचे म्हणाले. सोडून दाखवा.
सोडा सोडा पाटील.
पाटील सोडा, महाराज सोडा, तुम्ही दोघे बी सोडा. तिकडे न्या, पलीकडे झाडाकडे, ते शिरसाच्या झाडाकडे न्या. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये. किती दाताला म्हणले? चार चार हाते. पुट्ट्या गिट्ट्या एकदम मजबूत. मामा, कामाचे पक्के हात की? उभं करा, उभं करा. पिवळ्या कलरमध्ये टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. चार दातमध्ये एकदम जबरदस्त हात गोरे. म्हणाव तसे आकृती आहे शरीराची. पाया गेला बघून घ्या, एकदम जबरदस्त हात. उपायाची ठेवण घेऊन उभं राहणे. महाराज, कसे होतील फायनल?
म्हणलं की 1.90 सांगून 75ला द्यायचे महाराज.
75च्या कमी नाही?
नाही नाही, 1 रुपया नाही दिले.
एकही रुपया नाही?
हा, 1 रुपया बी.
बस बस, बांधा यायला.
हा.
माऱ्या बशा झुऱ्या घुऱ्या काय?
काय ते सगळं आपलं हो माऊली.
बर बर.
माऱ्या बश्या काय ते आपलं.
नाही, वासर बघायचंच काम नाही. दादा, याचं काय सांगितलंय?
त्याचे 75.
आबाबा, ह्याला लई झाला दाम. अवदत आहे. बघून घ्या, 75,000 रुपये सांगायले ते. आणि या एकाला?
याला 65. फक्त करा तुम्ही.
तुम्ही करा म्हणजे काय करा? इतकाल्या किमती राहतात काय?
65 सांगायची, 40ला देऊन टाकायचं.
40ला देऊन टाकायचे. हे केवढ्याला द्यायचे?
हे आता सांगायला 75, हे 65ला देऊन टाकायचं.
मोबाईल नंबर सांगा.
95.
95.
95 0.
0.
37.
37.
46.
46.
372.
372. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. चालते.
हा, इकलेच असतील ते. याची काय सांगितली किंमत?
याची 1.20. नाही नाही, 10 10 तसं लबड बोलत नाही. एक 10.
1,10,000 सांगायला.
हा, एक 10.
द्याचा द्याचा केवढा सांगा.
हा, देऊ की कमी जास्त करून काहीतरी.
त्याला काय याच्यावर भाव दाखवलं की झालं त्याला काय?
1 लाखापर्यंत देऊन टाकू.
बळ कोणी नेणार नाही, भाव दाखवा पण.
हो, बळक पण नाही ना, ते बरोबर आहे. 1 लाखापर्यंत देऊन टाकू.
1 लाखाच्या मध्ये नाही.
झाल्या कवड्याला कमी जास्त द्यायचं.
55ला देऊता.
नाही तसलं मग नाही द्यायचं म्हणा.
नाही, मग ह्याच्या खामी होईना बघा सूर्य.
70ला द्या वाटतंय का?
नाही, होईना होईना.
हा.
हा, 55ला देऊ.
बघून घ्या. दाताला कसा आहे?
चार चार.
द्या, कमी जास्त द्या.
चार दात मध्ये आहे, एकदम 5 फूट हाईटला, काळ्या गवळ्या कलर मध्ये आहे मित्रांनो. बघून घ्या, भुरकट कलर आहे. गोरा चांगला आहे मामा हे. मग कामाचा पक्का आहे?
हा,
पक्का कामाचा पक्का, सगळा सगळा आपला.
मारा बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री. मोबाईल नंबर सांगा.
87 99 19 16.
87
87 99 90
87 99 19.
हा 19 16.
19 16.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो हो.
ठीक आहे. आता कुठला व्हाय जोड?
आडगाव.
आडगाव. कुठला आडगाव?
पालमपशी.
पालमपसल्या आडगावचे. दाताला सहा दात, मोठ्या मापामध्ये हात बघून घ्या.
सहा आहेत.
5.5 फूट हाईटमध्ये हात मित्रांनो. काय किंमत ठेवली?
1.70 म्हणालो.
1,70,000 सांगायचे. द्यायचे
द्यायचे द्या, आल्यावर देऊ कमी जास्त करून.
कमी रमी करून देणार. वडा पुढे.
मागून काढा असा हिडू.
हो हो, वडा पुढे वडा.
मागून मोरून.
मोठ्या मापामध्ये हात 1,70,000 रुपये सांगायले मित्रांनो. गिरायक आल्यास जमून देऊ तुम्ही म्हणाले. कामाचे पक्के, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बटा सगळी खात्री देणार.
हा, फुल गॅरंटी. सगळी सगळी खात्री.
मोबाईल नंबर सांगा.
9284 87 3719.
9284 87 37 19. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ठीक आहे, बांधा. कामाला उभं आहे दिवसभर. कुठली वाय जोडी? सावरगावची आहे. बघून घ्या मित्रांनो, सावरगावची जोडी होय म्हणाले.
मामाच हा
मामा झुपलेत का अवताला? काय नाव तुमचं?
माझं नाव बाळू आहे.
बालू पूर्ण
आणि पूर्ण बाळू अमृत जाधव.
बाळू अमृत जाधव यांचे गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. का कशाला पालत्या खोडाला लावले?
पाच दाखवला धमक केटील केटील बरोबर नाही मग.
बर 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 बर, बघून घ्या. गोम भोवरा बट्टा काहीच नाही, जोडीवर हात सारखे. काय किंमत सांगायला मामा? हा आपा बाबा जास्त वारी घे.
गॅस नाही वाढ लावल्यावर म्हणला निर्मळ असं काही करणार
हा ए भैया,
हा कुठं असं असं करणार नाही. पात्या खोळा लावलंय.
80 जास्त होतात मामा, 80 जास्त होतात जरा.
ए भैया, मोबाईल नंबर सांग.
9579.
9579.
04.
04.
9361.
9361. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कसं द्यायचे?
80 सांगायचे.
हां.
70-72 पर्यंत देऊन टाकायचे.
70-72. थोडं अजून कमी होईनात काय?
काही कमी होणार दादा.
बरं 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 बरं, चालते.
खरेदीच आहे आपली तेवढे.
बैल बाजारमध्ये उत्तमराव बाजगिरेच्या दावणीला आले. हे दादा, काय सांगितली किंमत याची?
त्याचे 2.5.
2,05,000. दाताला?
सहा सहा.
सहा दात हात. ह्या ढवळ्याची काय सांगितले?
त्याचे दीड.
1.5 लाख. हे दाताला?
शे सहा सहा आहे.
द्यायचे केवढ्याला हे?
शे आता भाव हिसाबामध्ये आलं दूध की.
हिसाबामध्ये आल्यावर देणार.
हा.
यायचे?
त्याची मान अशी कर की.
त्याची 1.80.
1,80,000 सांगितले.
हा.
द्यायचे केवढ्याला?
हा.
द्यायचे केवढ्याला?
हिसाबामध्ये आलं असं दूध की.
हां. नाही, धरू नका, तुम्हाला मारतील. गरीब हात आहे.
हा.
बरं बरं. दादा, या जोडीत काय सांगितले? या जोडीत काय सांगितले?
1.80.
1,80,000 सांगितले. दाताला? सहा सहा हजार. द्यायचे कसे?
ते बा हिसाब भावामध्ये आलं दूध की बरोबर.
सगळ्या जोडीत आता भावात आलं तर देणार आहात तुम्ही. कुठं राहते?
ते तुला खाई.
बरं. या ढवळ्या एकटे?
त्याचे सांगायचे 50.
50 सांगायचे. द्यायचं केवढ्याला?
काय भाव भाव हिसाबामध्ये आलं दूध की.
बर. या एकल घ्यायचे?
त्याचे 75.
सांगितले.
हा.
चक चाईनं खाली गेला.
काय नाही, ते औषध लावलं होतं ह्याचं गेचडाबद्दल.
बर, त्याच्यानं झालंय.
हा.
द्यायचा आहे केवढ्याला?
हिसाबामध्ये आलं दूध की.
बर. या जोडीत काय सांगितले?
त्याची 1.80च.
1.80.
हा.
गिरायक आल्यावर जमून देणार.
हा.
मोबाईल नंबर सांग.
7410.
7410.
51.
51.
46.
46.
23.
23. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.